गव्हासाठी आता आपण हे असं प्रेस करणार आहोत गहू. हा डब्बा मी बाहेर घेतलेला आहे बघा, झाडलं आहे थोडंसं वरची जाळी पण, आणि बघा एवढं पीठ झालं आहे. परवा रात्री सगळीकडेच खूप मुसळधार पाऊस झाला आणि सकाळपासून ऊन होतं आणि संध्याकाळी अचानक पाऊस पडल्यामुळे मग माणसांचे भरपूर हाल झाले. काहींनी छत्र्या आणल्या नव्हत्या, रेनकोट आणले नव्हते आणि थोड्याशाच पावसाने म्हणजे तो एवढा जोरदार होता की थोड्याशाच पावसाने रेल्वे ट्रॅकवरती वगैरे पाणी जमा झालेलं. ट्रेन हार्बर आणि वेस्टर्न तिन्ही ट्रेन भरपूर लेट होत्या. फास्ट ट्रेन, स्लो ट्रेन दोन्ही ट्रेन लेट होत्या आणि ह्यांना पण घरी यायला बराच वेळ झाला, 9 वाजले जवळपास घरी यायला. ट्रेनमध्ये पण भरपूर गर्दी होती आणि रस्त्यांवरती वगैरे पण पाणी साचलं होतं, त्यामुळे गाड्या वगैरे सगळ्या त्या पाणी साचलेल्या त्याच्यामधूनच निघत होत्या सगळ्या. तुम्ही न्यूजवरती बघितलंच असेल किती मुसळधार पाऊस झाला ते. हाय हॅलो नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? सगळ्यांना शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ. तर सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत, कुकर वगैरे लावून झाला आहे. परत सकाळीच हे ऑफिसला गेले त्यामुळे भाजी चपातीसुद्धा झालेली आहे. सिद्धू खेळत आहे, सिद्धूचा नाश्ता वगैरे झालेला आहे, देवपूजा वगैरे झालेली आहे. आता मेन कामाकडे वळलेली आहे मी. दळण करायचं आहे. रविवारीच यांनी gharghanti साफ केली होती, पण बाकीच्या कामामुळे नाही करता आलं दळण, तर मग आता दळण करायला घेतलं आहे. तर हे असं खालती पीठ ज्याच्यामुळे जमा होतं ना ते असं भांडं असतं आणि याला अशा प्रकारे अशी कॅपसारखी असते, म्हणजे पीठ ह्याच्यातून बाहेर नाही जाणार, म्हणजे ह्या मशीनमध्ये नाही पडणार, ह्या मशीनमध्ये नाही पडणार. तर हे भांडं असं लावायचं असतं, इथे ठेवायचं असतं आणि ह्याला असं रब्बर असतो दोन्ही साईडने, तर हा रब्बर असा सगळ्या बाजूने लावायचा असतो, इलास्टिक असतं त्याला. ह्याच्यामुळे काय होतं, वरून पीठ जे दळून येतं ते असं आजूबाजूला नाही पडत, थोडं तर पडतंच पण जास्त नाही पडत, नाही तर सगळं पीठ बाहेरच येईल ना फ्लोने, बरोबर ह्या भांड्यामध्ये जातं. मग ते 4 किलोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये टाकू शकतो ॲट अ टाईम दळण.
तर इथून टाकायचं आहे आपल्याला. इथे गहू आणि बाकीचं काय आपल्याला दळायचं असेल त्याचं ऑप्शन आहे. आणि इथे ज्वारी आणि बाजरी, म्हणजे भाकरीसाठी असेल तर मग हे असं प्रेस करायचं. आणि गहू आणि बाकीचं दुसरं तांदूळ म्हणा किंवा नाचणी म्हणा किंवा दुसरं काय असेल, चण्याची डाळ सॉरी, तर त्यासाठी मग हे असं ऑप्शन क्लिक करायचं. तर आता मी ज्वारी टाकते पहिली भाकरीचं दळण. तर मग मी हे असं ठेवणार आहे आणि बटन ऑन केल्या केल्या असा आवाज येतो. ज्वारीचं दळण आहे, तर मग आपण इथून टाकू. 3 किलो आहे ज्वारी, त्याच्यामध्ये अजून मला तांदूळ मिक्स करायचे आहेत. आणि असं झाकण बंद करून टाकायचं. तर यात आता मी तांदूळ पण टाकलेले आहेत आणि हा आवाज येतोय थोडा थोडा तुम्हाला, तर तसाच आवाज कंटिन्युअसली दळण होत असताना येतो. आणि मग संपलं की मग स्टार्ट करताना जसा आवाज आला ना म्युझिक, तसं मग परत आवाज येतो. मग बटन बंद करायचं, थोडा वेळ थंड होऊन द्यायचे gharghanti आणि नंतर मग पीठ काढून घ्यायचं. तर अजंता कंपनीची मशीन आहे, gharghanti आहे. 6 वर्ष झाले घेऊन, ऑलमोस्ट 5 ते 6 वर्ष झाले, कोरोनामध्ये घेतली होती. पण एक आहे की आपल्याला पीठ आपलं म्हणजे सगळं प्रॉपर भेटतं. आपण बाहेर चक्कीवरती दळायला देतो तेव्हा माहिती नाही आता माणसं कशी कशी असतात काय ते, काय जण पीठ काढून घेतात, पीठ पूर्ण आपल्याला देतात की नाही. म्हणजे आपले 5 किलो असतील गहू तर मग 5 किलोचंच बरोबर पीठ आपल्याला मिळतं असं नाही, ते काढून घेतात, कमी देतात भरपूर, आपल्याला कळतं ते, आपण बोलतो त्यांना पण, तरी पण ते नेक्स्ट टाईम पण तसेच करतात. तर ही एक गोष्ट चांगली असते gharghanti असली घरी की म्हणजे आपलं दळण आपल्याला पूर्ण व्यवस्थित मिळतं. 5 किलो गहू असेल तर 5 किलोचंच बरोबर दळण मिळतं. आणि ते केवढं जास्त असतं ते आपल्याला परत आपल्या घरी gharghanti असल्यानंतरच कळतं की चक्कीवाला केवढा देतो आणि आपलं घरी दळलेलं पीठ केवढं निघतं ते. ते डब्याच्या साईजवरून वगैरे आपल्याला बरोबर बघून कळतं की हा आपण घरी दळलेलं जास्त मिळतं पीठ म्हणून. चला तर मग ज्वारीचं टाकलेलं आहे घरघंटीमध्ये दळण करायला, आता गव्हाचं दळण पण करायचं आहे. दोन्ही एकदम केलं की मग 10-15 दिवस मग व्यवस्थित चालतं दळण. 10-15 दिवसानंतर परत मग gharghanti लावायची. पिठाचे डबे जस्ट असे वरवर घासून ठेवलेत, इथे सुकत घातलेत बाहेर, कारण की मला पीठ लगेच भरायचं आहे त्यामध्ये. आणि आम्ही घेतलाय छोटासा ब्रेक, स्नॅक ब्रेक. भरपूर दमायला झालं, कंटाळा आला भरपूर. सिद्धू आणि मी खातोय चिवडा.
मला खूप आवडतो, सिद्धूला देत नाही जास्त. अशी शेव शेव असते तशीच देते थोडी थोडी. सिद्धू इथे खेळत बसले बॉल बरोबर, सगळे बॉल गोळा करून घेऊन बसले, बाटल्या टाकून दिल्यात. कंटाळली होती पण मी कामात होती आतमध्ये, आता बसते तिच्याजवळ, खाऊन घेतो. चला. अरे रामा, हाय कर, हाय हाय कर, नाही करत, हाय कर, हाय हाय. कोण आहे? सिद्धू आहे, सिद्धू आहे. <laughs> सिद्धूला पण देते ना थोडं थोडं, जास्त ना खायचं सिद्धूने. असा आवाज येतो दळण झालं की. बटन बंद करून टाकायचं. मग थोडा वेळ थंड होऊन देऊया आणि नंतर मग पीठ काढून घेऊया, तेव्हा दाखवते तुम्हाला. डब्बा पुसून काढला व्यवस्थित आतून बाहेरून. आता जरा अजून थोडंसं सुकण्याची वाट बघते, मग पीठ भरायला. थोडं थंड झालेलं असेल, मशीन पण जरा थंड व्हायला लागते ना, सारखे कंटिन्युअस चालू असते. हे बघा, असं पीठ बाहेर थोडंसं येतं. जर हे नसलं असतं ना तर मग सगळंच पीठ बाहेर आलं असतं. म्हणून हा डब्बा आणि डब्याला वरती असं कॅपसारखं दिलेलं असतं आणि पॅक असतं ते. तर मग आता हे असं झाडून झाडून व्यवस्थित चारी बाजूने हे काढून घेऊया आणि पीठ डब्यामध्ये भरून घेऊया. किचनमध्येच gharghanti ठेवली आहे ही. त्या डब्बा मी बाहेर घेतलेला आहे बघा, झाडलं आहे थोडंसं वरची जाळी पण. आणि बघा एवढं पीठ झालं आहे. 3 किलो होती ज्वारी आणि त्यामुळे तांदूळ टाकले होते थोडेसे, ते एवढं पीठ झालं आहे. डब्यामध्ये भरते आणि मग हे बाजूचं सगळं आहे ना पीठ, ते परत साफ करून घेणार, कारण की मग नंतर परत चक्की लावली की मग ते पण पीठ उडत राहणार आणि मग गव्हाचं जे पीठ असणार ते पण परत जमा होणार, मग ते जास्त एकदम पीठ उडतं. मग त्यापेक्षा मग थोडंसं साफ करून घेणार इथून इथून हे सगळं आणि नंतर मग गव्हाचं लावणार. चला तर आधी हे पीठ ओतून घेते पहिलं.
तो डब्यामध्ये पीठ काढून घेतलं आहे आणि हे मी पीठ असं ओढून घेते या पेपरवरती, म्हणून पेपर ठेवला आहे हा पुढे. असं साफ करून घेते व्यवस्थित. तर आता हे वरवर साफ करून झालं बघा. ते जेवढं साफ करू तेवढं ते पीठ पडणारच, पण वरवर साफ करून घेतलं आहे खालून असं, ते पीठ एवढं निघालं बघा. आता परत लावते. ही जाळी पण झाडून घेतली चांगली. आता परत लावते व्यवस्थित आणि गहू टाकते त्यामध्ये. गव्हासाठी आता आपण हे असं प्रेस करणार आहोत गहू. गव्हासाठी पण प्रोसिजर, बटन ऑन केलं आहे, इथे गहूचं हे सिलेक्ट केलं आहे बटन, आणि हा आवाज आला की मग गहू टाकायचा ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी एवढीशीच टाकते. ते पिशवी उचलावी लागेल ना, आणि एका हातात मोबाईल धरला. चालू झाली मशीन. बाकीचे गहू पण टाकून घेऊया. चला, तर असे गहू टाकून झालेले आहेत. आतलं जे भांडं आहे ना ह्याच्या आतमधलं, ते 4 किलोचं आहे, त्यामुळे 4 किलो ह्याच्यामध्ये ॲट अ टाईम बसतं. तर माझं दळण गहूचं आहे ते 4 किलो थोडंसं वरती आहे, तर मग हे थोडंसंच खाली झालं की मग त्याच्यामध्ये थोडंसंच मी टाकते, थोडंसंच आहे, जास्त नाही, म्हणजे मग ते वरती त्या कॅपच्या इथे राहील आणि मग काढून घेता येईल. चला तर मग ते बंद करूया आणि वाट बघूया. तर मी जे चक्कीवाल्यांबद्दल बोलली तर ते असं काय म्हणजे जरुरीचं नाही, प्रत्येकालाच अनुभव आला असेल तसाच मला जसा आला तसा. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा मला. माझा तर अनुभव असा आहे, कोणाला काय राग वगैरे येऊन देऊ नका चक्कीवाल्यांबद्दल बोलली असं तर. तर गव्हाचं दळण करेपर्यंत भरपूर वेळ होईल आणि 12:45-1 वाजत आला आहे. जेवून घेतो, भरपूर भूक लागली, सिद्धूला पण भूक लागली, कंटाळली ती. इथे ज्वारीचं पीठ थोडं थंड करत ठेवलं आहे आणि हा गव्हाच्या पिठाचा दळणाचा डब्बा आपण सुकला ऑलमोस्ट. ते जेवायला घेतलेलं आहे. अख्खा मसुराची भाजी आहे, चपाती आहे आणि सिद्धूसाठी डाळ भात पण आहे. चपाती पण खाणार ती, डाळ भात पण खाणार. आणि कधीतरी असं जेवणामध्ये मी जाम पण घेते असं चपातीबरोबर खायला आवडतं मला. काय लहान मुलांसारखं आहे माहिती आहे <laughs> पण आवडतं मला असं कधीतरी घ्यायला जाम. त्यामुळे मग जामची बॉटल असते नेहमी घरामध्ये, कधीतरी घेते मी चपातीसोबत खायला. चला या जेवायला सगळ्यांनी. जेवता जेवता वाजलेलं आहे gharghanti, दळण झालेलं आहे गव्हाचं, बंद करून घेते पटकन. जेवण वगैरे झालेलं आहे पण अजून कामं आवरलेली नाही आहेत. आता एवढा डब्बा भरून म्हणजे थोडं कमी एवढं झालं आहे. 4 किलोवरती होतं थोडंसं, 4.25 वगैरे होतं. आता हे घासून काढायचं, घासून धुवून परत ठेवून द्यायचं व्यवस्थित सुकवून. आणि हे पण साफ करायचं, पीठ जेवढं पण पडलेलं आहे ते आवरून घेते पटापट. 2 वाजलेत, अजून तासभर तरी जाईल बहुतेक. लादी पुसायची, झाडून काढायचं, सगळेच कामं बाकी आहेत. फायनली सगळं आवरून झालं, खूप दमायला झालं. आणि आता घड्याळात 3:20. बराच वेळ लागला आवरायला, कंटाळा आला. ती लादी झाली, भांडी झाली, झाडून काढून झालं. आणि मध्ये मध्ये लुडबुड करायला, तिला बघून सगळं करायचं म्हणजे अजून डबल जास्त वेळ लागतो. तिच्याकडे अर्ध लक्ष, अर्ध नाही, तिच्याकडे पूर्ण लक्ष असतं आणि बाकीच्या कामांकडे थोडंसं लक्ष असतं. पटकन ओढते वगैरे, काही काही घ्यायचं असतं तिला. काय हवंय ते नाही घ्यायचं, किती छोटं आहे ते बघ, नाही घ्यायचं ते. आत्याने आत्तूने सिद्धूच्या बॉटल आणली आहे मस्त बाळासाठी, नवीन स्टीलची, प्लास्टिक वापरायचं नाही म्हणून स्टीलची बॉटल नवीन आणली आहे, तीच वापरायला काढली आहे. तिला दोन्ही बॉटल पाहिजेत, पण ती बॉटल घेतली हातात आणि मम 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 बोलते. मग तिला त्यामध्ये पण पाणी दिलं, त्यामध्ये पण पाणी दिलं, <laughs> दोन्ही ह्याच्यामधून पाणी पित होती मगाशी. तिचं खेळणं चालू आहे, झोपली नाही अजून ती. बघू आता कधी झोपते ते, झोपते की पण नाही ते पण नाही माहिती. पण आता मला पडायची जरा गरज आहे, असा आराम करते मी. आराम म्हणजे काहीतरी <laughs> कामच करायचं आहे, मोबाईलवरती पण थोडंसं काम आहे ते करायचं आहे, रील अपलोड करायचे मला. दोन दोन बॉटल आहे सिद्धूकडे. आतूने बॉटल आणली सिद्धूला, छान छान बॉटल आणली. हो, सिद्धूला छान छान बॉटल आणली आतूने. हो, मग अशी घरामध्ये किती पसारा दिसत होता आणि आता घर कसं दिसतंय. थोड्या वेळाने परत ही पोरगी पसारा काढणार सगळा, बाटल्या ते पुठ्ठे सगळं काय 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 काढणार. तिला काय दिसतंय माहित नाही, काय ना काय काय ना काय ओढायचंच असतं तिला. काय पाहिजे सानू, काय पाहिजे? पिंकी पिंकी सिद्धू झालीये, पिंकी पिंकी सिद्धू झालीये. हो, बॉटल्स खूप आवडतात तिला खेळायला. लाईनीत लावेल सगळ्या बॉटल आता. टाकून दिलं, ए टाकून नाही द्यायचं सानू. Very good.
चला भेटू थोड्या वेळात. पाठ टेकली नाही टेकली तो सिद्धूने पराक्रम केलेला आहे. ह्याचं झाकण उघडता येतं तिला स्टीलच्या बॉटलचं. सगळं पाणी पाणी केलं, आताच पुसून काढलं मी, सगळे पाणी पाणी केलं. कपडे पण भिजवून टाकले सगळे. गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर 5 वाजलेले आहेत आणि चहाची वेळ झालेली आहे. आता रात्रीचं जेवण साधंच असं करणार आहे. भाकरी, भेंडीची भाजी, तिखट डाळ वगैरे असं करेल पटकन. आणि बाहेर पण जायचं आहे आम्हाला, तर मग आवरून सगळं बाहेर जाणार आहे. काम आहेत एक दोन. तर मग आजचा हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला हा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.